किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला।
नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा हा शिगावमधील प्लॉट आहे. विकास भगवान पाटील यांचा हा प्लॉट आहे. हा म्हणजे हा वैयक्तिक माझा प्लॉट आहे आणि आपण या प्लॉटसाठी I N S सीची खूप मदत घेतलेली आहे. जे I N S C doctor Shivraj Kanse sir आहेत, यांचं आपल्याला पुरेपूर मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांनी सांगितल्या पद्धतीनं आपण फक्त न्यूट्रिशन दिलेलं आहे आणि फवारणी. कोणत्याही या प्लॉटला लागवडीचा भरमसाठ वापर केलेला नाही आपण. ते सांगतील तेवढंच आपण फक्त न्यूट्रिशन देतो. आणि ह्या प्लॉटची तुम्हाला मी आज कंडिशन दाखवतो काय चालू आहे सध्याची. जो निघणारा पेर आहे तो बघू शकता कसा चालू आहे सध्या. उसाला पाहिजे तेवढी जाडी आहे, फुटवं व्यवस्थित आहेत, संख्या नियोजन व्यवस्थित केलेलं आहे सगळं. आणि याचं पान दाखवतो मी आज तुम्हाला. पान बघू शकता तुम्ही केवढं याचं. आता चार बोटं व्यवस्थित बसतात या पानावरती आणि चार बोटं बसून सुद्धा ह्याच्यामध्ये जागा राहत शिल्लक राहते. एवढं मोठं ह्याचं पान आहे. आणि असं प्रत्येक ठिकाणी आहे, एकाच ठिकाणी असं नाही. इकडे तुम्ही बघू शकता प्लॉटची कंडिशन कशी चालू आहे तुम्हाला मी आज दाखवतो. प्रत्येक ठिकाणची जाडी बघा ऊसाची. आणि ह्या प्लॉटमध्ये ह्याच्या अगोदर आपण भरपूर लागवडी वापरत होतो, शेणखत वापरत होतो, पण कधीही या प्लॉटमध्ये इतका फास्ट प्लॉट उचलला नाही. जे त्यांनी I N S C पद्धतीने जे स्टॉक सोल्युशन तयार केलेलं आहे डॉक्टर शिवराज कनसे सरांनी, त्याचा तुम्हाला मी हा रिझल्ट दाखवतो.
काळोखी कंटिन्यू आहे राहते प्लॉटला.
महाराष्ट्राच्या सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी डॉक्टर शिवराज कनसे. ऊसाचं नियोजन सांगतोय, पटपट पटपट समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही आता ऊसाचा व्हिडिओ बघताच आहे की कशा पद्धतीने हा ऊस आलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना ऊसाचं नियोजन करताना अडचणी येत आहेत त्यांनी समजून घ्या, आपलं एक एकराचं उत्पन्न आहे. एक एकराचं उत्पन्न काढण्यासाठी कशा पद्धतीचा मोलिक्युल लागतो हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कशा पद्धतीचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी समजा एक एकर क्षेत्र आहे, एक एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये गुंठा येतो तेहतीस बाय तेहतीसचा, राईट? तेहतीस बाय तेहतीसचा गुंठा म्हणजे दहाशे एकोणनव्वद, म्हणजे दहाशे एकोणनव्वद गुणिले चाळीस म्हणजे एक एकर म्हणजे चाळीस गुंठ, साडेचार फुटाची सरी भागिले दीड फूट अंतर गुणिले आठ गुणिले दोन पॉईंट पाच असं जर तुम्ही काढलं तर ॲक्च्युली आमचं निघतंय ते एक सव्वाशे टनाच्या आसपास आम्ही गेलो, पण टोटल जर कॅल्क्युलेशन केलं तर एकशे एकोणतीस टन निघतं. पण हे एकशे एकोणतीस टन काही सहजासहजी निघत नाही. जमिनीचा पीएच, जमिनीचा एसी, जमिनीचा ओसी या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात. त्याच वक्ताला अशा पद्धतीचं उत्पन्न निघतं, नाही तर उत्पन्न निघत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला जायला लागलं. दहाशे एकोणनव्वद गुणिले चाळीस, साडेचार फुटाची सरी आहे, भागिले दीड फूट, दोन रोपातलं अंतर, दोन कांडीतलं अंतर आहे, आठ फुटवा आहे आणि दोन पॉईंट पाच किमान दोन पॉईंट पाच आपल्याला काय करायचे, त्या ऊसाचं वजन वाढवायचे. तर ऊस तुम्ही आता बघितला, व्हिडिओ बघताय तुम्ही आता, तर तो ऊस जर त्या पद्धतीचा आणायचा असेल तर तुम्हाला नियोजन कसं पाहिजे हे बघा. आता काय खतं टाकतोय, वर्षानुवर्ष खतं टाकतोय, पण ते आपटेक व्हायना. त्यामुळे आम्ही आता असं केलं की निवळ्या निवळ्या तयार करायच्या, निवळ्या सोडायच्या. म्हणून आम्ही काय केलं, निवळ्या सोडायला लागलोय, आळवण्या करतोय, फवारण्या करतोय आणि त्यातनं उत्पन्न करतोय. तर माझा जो क्रायटेरिया आहे, तुम्ही ऊस जर बघितला आता तर त्याचा क्रायटेरिया काय, तर पटकन समजून घ्या की जी पहिली आळवणी आहे, साधारण वीस दिवसात आपण पहिली आळवणी देतो किंवा रोप लागल्यानंतर जी पहिली आळवणी आहे त्याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यात तीन मिली रोगात दोन ग्रॅम कार्बन डेन्झिन आणि पन्नास एम एल बावीस टीन आपण टाकतोय. पन्नास एम एल बावीस टीन, पन्नास पन्नास हा हो पन्नास एम एल बावीस टीन असं प्रतिपंपाला आपण काय करतोय, ही काय करतोय, आळवणी आळवणीसाठी टाकतोय. ही पहिली आळवणी झाली. ह्याच्यामध्ये काय तर ह्युमिक फुलविक सीविड आणि प्रमुख सगळ्या गोष्टी. त्यामुळे काय होतंय की चांगल्या पद्धतीची मुळीची क्षमता वाढते, मुळी जाड पद्धतीची होते, कुठला रोग कीड कुठली येत नाही, त्यामुळे झाड आपटेक म्हणजे झाड चांगल्या पद्धतीने काय होतं, रोग तयार व्हायला चालू होते. दुसरी काय आळवणी आहे, उगवणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी दोन आळवणी फक्त घेतोय, त्याच्यावर आपण काय आळवणीच्या भानगडीत पडत नाही. दुसरी आळवणी काय, दोनशे लिटर पाण्यात बिटन आणि एक लिटर युरिया पाच किलो घेतोय, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो, तेरा झिरो पंचावन्न पाच किलो. त्याने काय होतंय, ओव्हरऑल डेव्हलपमेंट प्लांटची सगळ्यात चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी आपण हे हा फॉर्म्युला वापरतोय. स्वस्तात मस्त फॉर्म्युला आहे.
तुम्ही भरपूर काय काय करता, एकतर ह्या दोन फॉर्म्युल्यानी दोनच आळवण्या करायच्या, ह्याच्यावरती काय आळवणी आपल्याला करायची आवश्यकता नाही. पण पण लक्षात घ्या, ज्यांच्याकडे ड्रीप आहे, ड्रीपवाल्यांसाठी फक्त सांगतोय, त्यांनी काय केलं पाहिजे, वेळच्या वेळी तुम्हाला काय तुमचं स्टॉक सोल्युशन हे तुम्हाला स्वतःच्या निवड्या तयार करता आले पाहिजे. तर माझं काय असतं की आम्ही काय करतोय, नंतर नुसतं स्टॉक सोल्युशन दहा दर ते दहा ते पंधरा दिवसांनी आम्ही काय करतोय ते स्टॉक सोल्युशन सोडत राहतोय सोडत राहतोय. त्यामुळे काय होतंय, ओव्हरऑल डेव्हलपमेंट प्लांटची चांगल्या पद्धतीने होते. स्टॉक सोल्युशन काय आहे हे मी तुम्हाला सांगेन. ज्या शेतकऱ्यांना ऍक्च्युअली हे आता काय आहे, स्टॉक सोल्युशन मी माझ्या पद्धतीने तयार केले. तुम्ही स्टॉक सोल्युशन तयार करत असताना दहा सव्वीस सव्वीस घेऊ शकता. दोनशे लिटर पाण्यात पंधरा किलो फॉस्फरिक ऍसिड साडेतीनशे ग्रॅम ना, अमोनियम सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो. हे जर तुम्ही बॅरलमध्ये ढवळलं तर चांगल्या पद्धतीने आणि ते जरी ड्रीपमध्ये तुम्ही सोडत असाल तर दहा ते पंधरा दिवसांनी तरी काय होतं, चांगल्या पद्धतीने ऊसाची वाढ ही चांगली होते. त्याच्यानंतरचा माझा विषय आहे की दोन महिन्यात एकदा, तीन महिन्यात एकदा जे काय माझं फॉर्म्युलेशन आहे पोटाके, हे पोटाके आम्ही पाच लिटर आणि पाच किलो युरिया अशा पद्धतीने आम्ही दोन महिन्यातनं एकदा, तीन महिन्यातनं एकदा काय करतो हा पोटाके आणि युरियाचा. त्यामुळे काय होतं, तुम्ही जर आता बघितलं ऊस, त्या ऊसातली कांडी आणि पेर हे मोठं आहे, चार बोटाचं पाच बोटाचं पेर नाही, नऊ नऊ इंचापर्यंत पेर निघते, अशा पद्धतीचं पेर आहे. ते पेर सुद्धा आपल्याला काय होतं हे निघते, ह्यो फॉर्म्युला त्याचा. त्याच्यानंतरचा विषय काय की फवारण्या कुठल्या कुठल्या पाहिजे. साधारण सुरुवातीची फवारणी पहिल्या वीस दिवसात, पंधरा ते वीस दिवसात आपण जी पहिली फवारणी घेतो ही मुळींची वाढ आणि अन्ननलिका जी विकसित झाली पाहिजे वनस्पतीमध्ये त्यासाठी असते. त्यासाठी काय विषय, तर एकोणीस एकोणीस सात आहे, एकोणीस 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 पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी, डायनामिक म्हणून एक मॉलिक्युल आहे तीन एम एल प्रति लिटर पाणी, तीन ग्रॅम I B A, तीन ग्रॅम सिक्स बी ए दहा लिटर पाण्यासाठी. असं काय करू शकता तुम्ही, पहिली फवारणी घेऊ शकता. सोप्यात सोपं लक्षात घ्या, ह्याच्यापेक्षा वेगळं काय करायची आवश्यकता नाही, थोडक्यात होत आहे. दुसरा विषय, पंचेचाळीस दिवसांनी, साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी दुसरी फवारणी आपल्याला टाकायची. दुसरी फवारणी साधारण बारा एकसष्ट, सगळीकडे माहिती आहे, पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी. चिलेटेड फेरस घालायला विसरायचं नाही, कारण जर फॉस्फरसचा मित्र कोण आहे तर फेरस आहे, म्हणून आपण काय घ्यायचा, चिलेटेड फेरस घ्यायचा. फेरसने काळोखी चांगल्या पद्धतीने राहते. पंपाला पंचवीस ग्रॅम या हिशोबाने, सोळा लिटरचा पंप आहे तर पंचवीस ग्रॅमच्या हिशोबाने करा. न्यूक्लिओ पाच पाच एम एल प्रति लिटर म्हणजे साधारण पन्नास जो पंप आहे तुमचा सोळा लिटरचा नाही का, त्याला काय तुम्ही पाच मिली प्रति लिटर ह्या हिशोबाने न्यूक्लिओ म्हणून एक मॉलिक्युल आहे, सुंदर मॉलिक्युल आहे, देऊ शकता. स्वस्तात मस्त आहे, लक्षात घ्या. चार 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 पाचशे रुपयाच्या वर जात नाही मॉलिक्युल, एवढं सुंदर मॉलिक्युल आहे. अर्धा लिटर दहा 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 फवारण्या होतात त्याच्यात, सुंदर मॉलिक्युल आहे. त्याच्यानंतर चार ग्रॅम जी ए आणि चार ग्रॅम सिक्स बी ए दहा लिटर पाण्यासाठी हळूहळू प्रमाण वाढवत जायचं.
आता पहिल्या वेळेस काय घेतलं, I B S six B A, बरोबर. ऍक्च्युअली ह्याच्यामुळे काय होतं, प्रोमिलिन नावाची ऊसामध्ये संप्रेरक आहे ते ऍक्टिव्हेट होतात आणि ऊसाची कांडी बारीक राहत नाही, चांगल्या पानाची लांबी रुंदी चांगली होते. म्हणून आपण हे सोपं सोपं आपलं वापरलेलं आहे ना, हे तुम्ही वापरू शकता. ही झाली दुसरी फवारणी. आणि तिसरी फवारणी तिसरी फवारणी साठ ते पासष्ट दिवसांनी घ्यायची. त्याच्यामध्ये जरा पोटॅशचा मात्रा वाढवायचा, तेरा झिरो पंचेचाळीस पाच ग्रॅम प्रति लिटर. त्याच्यानंतर एक्झॉन पी नावाचा मॉलिक्युल आहे, जे माझंच पेटंट आहे एक्झॉन पी, ज्याच्यामध्ये फॉस्फरस पोटॅशचा मात्रा सुंदर पद्धतीचा आहे, प्लांटचे ओव्हरऑल डेव्हलपमेंट चांगले होते. कुठलेही कुठलाही प्लांट वनस्पतीमधला कुठलाही आपण काय म्हणतो त्याला कुठलाही प्रॉब्लेम म्हणजे पान हिरवगार दिसणार आहे, पानाची लांबी रुंदी चांगली दिसणार आहे, वनस्पतीचा अपटेक कॅपॅसिटी चांगली होणार आहे, वनस्पती अन्न मोठ्या प्रमाणावर वाढवणार आहे, असा हा मॉलिक्युल आहे एक्झॉन पी. त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट आपण दोन ग्रॅम प्रति कुठल्याही कंपनीचं घ्या, दोन ग्रॅम प्रति लिटर घेणार आहे. आणि इथं मगाशी चार ग्रॅम, इथं तीन ग्रॅम होता, आता सहा ग्रॅम, सहा ग्रॅम जे आहे आणि सहा ग्रॅम सिक्स बी ए आपण दहा लिटर पाण्यासाठी वापरणार आहे. हे केलं, हे सगळ्याचे सगळ्या ॲसिटोन मध्ये तुम्ही काय करा, हे बुडून द्रावण तयार करून घ्या आणि हे सगळं तुमच्या पंपाला सोळा लिटरचा असू दे, अठरा लिटरचा पंप असू दे, ह्या पंपाच्या लिटर प्रमाणे काय करा, हा मॉलिक्युल वापरा. तीन फवारण्या, दोन आळवण्या, त्याच्यानंतर निवळ्या, ह्या आपल्या रेग्युलर schedule मध्ये जर असेल तर चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघतं. आणि तुम्ही बघताय, लक्षात घ्या, मुळीच्या कक्षेमधला जो कार्बन आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे, सेंद्रिय कार्बन आहे, हा वाढवावा लागतो. त्यासाठी आपल्याला माझ्याकडे एक अजून एक फॉर्म्युला आहे, मी तुम्हाला दोन मिनिटं सांगतो. तुम्ही काय करा, गाई गाईचं शेण आहे पंचवीस किलो घ्या, ते गाईचं शेण दोनशे लिटर पाण्यामध्ये कापडात गुंडळून ते टाका, त्याच्यामध्ये तीन लिटर ताक टाका, दोन किलो गूळ टाका, थोडंसं बेसन पीठ त्याच्यामध्ये टाका, किंवा भाकरीचा कोंडा जो असतो, ज्वारीच्या पिठाचा कोंडा जो असतो तो थोडासा त्याच्यात दोनशे अडीचशे ग्राम टाका, बरोबर. त्याच्यामध्ये बिटेन आयडी नावाचं एक मोलिक्युल आहे, त्याच्यामध्ये सगळ्या पद्धतीचे एन्झाईम्स आहेत, हे त्याच्यामध्ये एक लिटरमध्ये टाका. आणि एनपीकेचे जीवाणू टाकून, एनपीकेचे जीवाणू टाकायला विसरायचं नाही, एनपीकेचे जीवाणू लय महत्वाचे आहेत, भले अर्धा लिटर असू द्या, तर ते एनपीकेचे जीवाणू त्याच्यामध्ये टाकायचे. चोवीस तास द्रावण ठेवायचं, नंतर शेणाचं जे गटोळं बांधलंय ते काढायचं, पिळून घ्यायचं आणि हाय ते द्रावण काय करायचं, ड्रीप वाटे पाण्यावाटे तुमच्या मुळीच्या कक्षात गेलं पाहिजे. म्हणजे काय होतंय, सूक्ष्मजीवांची वाढ चांगली होते, organic carbon P H C O C balance होतोय आणि त्यामुळे ऊसाचं उत्पन्नही चांगलं आहे. कुठल्याही पिकासाठी फॉर्म्युला आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला तयार करता आला पाहिजे. तीस टक्के जर खर्च वाचवायचा आहे तुमचा, तर तुमची लक्षात घ्या, तुम्हाला स्वतःची जैविक स्वतः तयार करता आली पाहिजे, हे महत्वाचं आहे. त्यासाठी डॉक्टरची गरज लागली नाही पाहिजे. लक्षात आलं? एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.